श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा आजीने ते विणलेलं टोपर मी आज शिवलं घातलेलं आहे, तर ते बघा किती छान दिसतंय तिला. आणि आज तिला ना दोन तीन लस देऊन आणलेलं आहे, त्यामुळे तिचा चेहरा एकदम सुकून गेलेला आहे. हम्म सुकला ना पिल्लू?
हा पिल्लू,
तरी पण ती एवढी धट आहे ना, तरी बघा कशी उभं राहती. दोन दोन पायाला दिलेले लस तिच्या.
उड्या खाती बाई तू. <laughs> उड्या खाती पिल्लू, उड्या.
आणि इकडे समू बघा काय करता येतं. समू काय
काय समू?
आज आम्हाला समूचं अन्नप्राशन करायचं होतं, पण त्यांचे पप्पा आहे ना गावाला गेले होते श्रीरामपूरला, है ना, श्रीरामपूरला गेले होते, तर ते तिकडेच मुक्कामाला थांबले.
हा
आणि मग ते उद्या बारा वाजेपर्यंत येणार, मग आम्ही उद्या त्यांचा कार्यक्रम करणार आहे. समू काय करतो पिल्लू?
का करती तू?
मम खाल्ली?
हा
आज समूला मम खायची होती.
का खायचोत बाई तुला? का खायचोत समू? आ
आज मा समूला खीर खायची होती, डोसा खायचा होता.
आ
तर चला दाखवते आई काय करते. तर बघा आई टाकताय ज्वारीच्या भाकरी.
पिल्लूला डोस द्यायला म्हणून भाकर टाकतीये. पिल्लू आमचं खूप आंबलेलं आहे आज.
मग आई म्हणे मी टाकते ज्वारीच्या भाकरी, तू तिच्याकडे लक्ष दे.
बघ मग भाकर किती छान भाजली बघ.
आणि इकडे ताई बघा,
मी गॅसवर भाकरी टाकते ताई तर माझ्या कधीच फुगत नाही. आणि मग मला बाकीच्यांनी विचारलं घरातल्यांनी की तू भाकरी टाकल्या फुगत काऊन नाही? म्हटलं चुलीसारख्या भाकरी काही जमत नाही, पण मम्मी चुलीवर बी म्हणजे गॅसवर पण चुलीसारख्याच भाकरी टाकते.
आणि इकडे ताई भाजी निवडून देत आहे मला.
भाजीने निवडून देते, मला आईनं कामाला लावलं.
कामाला थोडी लावलं.
तर हा भाजीपाला आणला बघा ताई मी तिला, म्हणजे आमच्याकडे बी जास्त काही लावलेला नव्हता, जो लावलेला आहे त्याच्यातलीच एक एक गड्डी मी आणली आणि मम्मीसाठी ती हरभऱ्याची भाजी निवडून आणलेली बघा,
बघा हरभऱ्याची भाजी, ओली हरभऱ्याची भाजी आहे, ताजी ताजी.
शेंडा शेंडा खुडून आणली ती.
आणि आज तिचीच आम्ही भाजी बनवणार आहे, तर त्याची रेसिपी पण तुम्हाला दाखवणार आहे.
तर त्याची रेसिपी म्हणजे ज्वारीच्या भाकरी आणि हरभऱ्याची बेसन पिठातली भाजी, त्याची रेसिपी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आणि तसं काही नाही बरं का तिने की मला कामाला नाही लावलं, पण बसल्यापेक्षा म्हटलं आपण निवडून ठेवलेलं चांगलं आहे तेवढंच, कारण की पिल्लूची तब्येत बरी नाही आहे, तिला बी धावपळ होती त्या घरात या घरात. तर सोनूसाठी सकाळी तिनं डोसे बनवले होते बघा, त्याची रेसिपी टाकलेलीच आहे, म्हणजे रेसिपी नाही डोसे खाताना टाकलेले आम्ही. आणि आता कोशिंबीर बनवणार आहे ती,
तर त्याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
तर बघत राहा पुढं व्हिडिओ.
आणि याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, हरभऱ्याची भाजी. तर
तर ही भाजी खरंच ताई खूप छान लागती, फक्त एवढे मार्केटला जास्त मिळत नाही, शेतकरी जे असलं त्यांनाच ही भाजी खायला भेटती. तर आम्ही घरी केली होती, आम्हाला खूप आवडली, तर म्हटलं मम्मी तिथं पण आपण मम्मीला नेऊ, तर आज माझ्या मम्मीला तीच भाजी करायची.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा आईने किती छान भाकरी टाकलेले आहे, होत आलेले आता.
बघा खूप छान अशा नरम नरम भाकरी केल्या, वाटाणी वाटाणी चावासारख्या भाकरी केल्या नरम नरम, ज्याला दात नाही त्यांनी पण खायला चालत्या. आता एक दोनच भाकरी राहिलेल्या आईच्या. बघा मी तिखट वगैरे काढून ठेवलेलं आहे भाजीचं. तोपर्यंत मग मी इकडं कोशिंबीरची तयारी करते.
काय भाजी करताय मामी?
आज बनवते हरभऱ्याची भाजी आणि तुम्हाला आवडती कोशिंबीर म्हणून तुमच्यासाठी कोशिंबीर करते.
इथंच आहे बाबा राहायला लागले.
तुम्हाला तर बोलली सोनून आणून घाला, पण त्यांचं आता शाळा चालली ना, तर दहावीच्या नंतर येतील ते तर मामी पशी राहायला.
येशील का सोनू?
हो.
बर.
तर बघा आईच्या भाकरी झालेल्या आता. आणि इकडे माझं कोशिंबीरचं पण सामान सगळं कापून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
काय काय टाकलं मामी त्याच्यामध्ये?
हे बघा कांदा, टोमॅटो, काकडी आणि कोथिंबीर टाकली. कोथिंबीर भरपूर घालायची बघा.
छान कर ग बाई आपल्या सोनूला.
हो मला माहिती आहे.
मला खूप आवडती बरं का मामी.
आपल्या लेकरांना काकडी जाऊन आणली त्यासाठी.
हो हो,
आमच्या इथे गेल्यावरती मीच जाऊन आणली काकडी आणि
सोनूनेच जाऊन आणली काकडी मंडीतून.
मंडीत जाऊन आणली काकडी, मी पैसे दिले.
टमाटर.
त्याला खूप कोशिंबीर आवडते.
आमच्या घरी जेव्हा सोनू येईल तेव्हा मी त्यांना कोशिंबीर करून खाऊ घालत असते, हो की नाही?
हो.
तर बघा हे सगळं मिक्स करून घेतलं मी आता. हे बघा आता त्यांच्या मामाने मस्त दही आणलेलं आहे. कुठून आणलं?
बजरंग चौकातून.
ममता डेअरी.
बजरंग चौकातून आणलं, ममता डेअरी.
ममता डेअरी.
तर हे पण आपण त्याच्यात घालू आता.
आमच्या गावाकडे नाही भेटत पण असं दही एवढं, म्हणजे एवढं घट्ट.
मग आमच्या दही राहत नाही म्हणून तर माझी कोशिंबीर नाही बनवलं जात.
हा.
हो का? तर बघा
तू आता दहावी पर्यंत तिकडं शिक आणि इकडे इकडे येऊन जाय.
दही जास्त काही आंबट नाहीये.
तुला मामी छान छान करून खाऊ घालते मग.
बर.
जे तुला आवडतं ते करून देत जाईल.
स्टॉप करा. तर बघा हे असं मस्त मिक्स करून घ्यायचं.
आणि हे का त्याची नातूची म्हणते दिवस
दही जास्त काही आंबट नाही म्हणे आई, आईनीच बघितलं टेस्ट करून, त्याच्यामुळे घालते अजून. बघा तर थोडंसं आपण पाणी ऍड करू.
काम केलं नाही.
तर असं मिक्स करून घ्यायचंय सगळं. तर आपण त्याच्यात चवीनुसार मीठ घालू. मीठ टाकल्यानंतर पण सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याला आता फोडणी देऊ आपण. तर बघा गॅसवरती पातेलं ठेवलं, तर आपण तेल घालू त्याच्यामध्ये. गॅस कमी करून घ्यायचा, जास्त तेल तपलं की मोहरी जळून जाते.
सोनू तुम्हाला अजून काय काय आवडतं सांगा बरं.
हे चांगलं सगळंच आवडतं.
<laughs>
तू फक्त करून द्यायचा.
हा,
तुम्ही सांगत जा मग मी नवीन नवीन ऐकत ना.
आपल्या सोनूने आपल्या सोनू लावली भाजी पोळी सगळं सवरावली मी तिला.
आणि आमच्याकडून काही शक्य होत नाही बरं का एवढं करणं.
हा,
तरी मम्मी मला टिफिनला वेगळं वेगळं देते, म्हणजे असं.
हा, जेवढं शक्य होईल तेवढं देतो.
हा,
आणि कारण की बाकीचं आमच्याकडून यायचं एवढं काही होऊ शकत नाही.
इथं कसं सगळ्या वस्तू मिळत्या, मंडी आहे जवळ.
आम्हाला म्हणजे मंडी, हा आम्हाला मंडी एकदम जवळ आहे, त्याच्यामुळे आम्हाला
आम्हाला आता काही बनवायचं असलं ना तर नगदी लगे भोकरदनला जाऊन आणावं लागतं. आमच्या गावात काहीच भेटत नाही असं काही गोष्टी.
हा तर मंडी जवळ असल्यामुळे आम्ही सगळं आणू शकतो ना.
हा,
तुम्हाला दूर आहे. आता मोहरी टाकू आपण.
कढीपत्ता भेटला का नाही बाई?
तर कढीपत्ता संपलेला आहे फक्त आता मी फक्त
हा, कढीपत्ता संपलेला आहे. माझ्या पण लक्षात नाही की मी कढीपत्ता आणायला पाहिजे होता. काल आमचे झाड असून बाकी सगळं आणलं, कढीपत्ताच विसरला.
आमच्या इथे लय मोठे झाड आहे दोन चार.
मी पण आज विसरले बाई.
तर बघा आज फक्त आता त्याला कढीपत्ता वगैरे असला तर अजून छान लागतो.
कोणाची टोपी छान आहे, लवकर सांगा पटापट. ऐ, कोणाची छान आहे?
अरे बाई, लय आंबट केली रे सगळ्याची.
ऐ, कशी पाहती, कशी पाहती दादाकडे, दादाकडे, अ दादाकडे बघ की.
काय ठसका होईल आता इथं.
तर बघा मोहरी आणि मिरची मस्त तळून घेतलेली आहे. कढीपत्ता पण छान लागतो, पण आमचा कढीपत्ता संपलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं.
थोडं पण टाक ना, कमी आंबट होऊन जातो.
आंबट नाही दही.
नाही ना,
तर बघा आता मी सोनूला देते टेस्ट करायला. सोनू सांगते तुम्हाला कसं बनली.
चमचे वाटेत देईन चमचे.
बर बर, बस नंतर खाईल मी आता. ओके,
तर सोनू टेस्ट करून सांगा कशी झाली. तर
thank you.
your welcome.
ती भाजी
शिकलो.
खरं खरं सांगा कशी झाली तर.
हम्म, मस्त झालेली आहे. जास्त आंबट पण नाही आहे, तिखट पण नाही आहे.
तुम्हाला आवडते तशी झाली का पण?
हो हो,
तर जरा सोनूला पण आवडलेली आहे.
एक नंबर.
आणि आम्हाला पण आवडल.
आता तुम्हाला देते ना टेस्ट करायला. <laughs>
नाही आम्ही.
आता कोशिंबीर खाणं झालेली आहे, तर मामी बनवते आता हरभऱ्याची भाजी. तर मी दाखवतो कशी बनवता येतं.
तर बघा इकडं मिरच्या घेतल्या मी, थोडे जिरे, शेंगदाणे आणि लसण. आता आपण हे मिक्सरमध्ये दळून घेऊ.
पहिले मिरची मिरची जिरे आणि लसूण थोडा दळून घ्यायचा आणि शेंगदाणे कसे थोडेफार अर्धे अर्धे असले तरी छान लागते भाजी. बघा पहिले मिरची लसूण दळून घेतला मी, जिरे आणि आपण त्याच्यात शेंगदाणे टाकू. मी खलबत्त्यात कुठलं तरी पण छान लागते, पण आता मी म्हणलं लवकर होईल भाजी म्हणून मिक्सरमध्ये दळून घेते. तर बघा मी अशी दळून घेतलेली आता हे. तर चला भाजी टाकू आपण. तुम्हाला जर माझ्या भाजीच्या रेसिपी आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा हो की नाही. कढई मस्त गरम करून घ्यायची. तर बघा पहिले तेल टाकून घ्यायचं. कढई तपलेली आता.
आता
आता ते तेल तपलं की जिरे टाकू थोडे, थोडी मोहरी.
आपलं मामी आता येतील.
आता बघा आता मी त्याच्यामध्ये जिरे टाकते पहिले, हम्म थोडीशी मोहरी. या भाजीला छान लागते मोहरी. मोहरी मस्त तडतडू द्यायची.
पण ती मोर अशी उडाली पाहिजे म्हणे.
हा त्यालाच म्हणते तडतडली पाहिजे. प्रत्येकाची भाषा वेगवेगळी. तर बघा तिखट मस्त मिक्स करून घ्यायचं. दळताना मी काही तिखट मीठ वगैरे घालत नाही, तर आपण आता या तिखटातच मीठ टाकून घेऊ. पूर्ण मग तिखट मीठ लागून जातं तिखटाला. बघा लालसर होऊ द्यायचं तिखट, छान लागतं. तर बघा मसाला मस्त मी परतून घेतला हा. शेंगदाणे पण मस्त लाल झालेले. आता आपण आदन टाकू. भाजीनुसार आदन टाकून घ्यायचं.
टाक टाक.
भाजी कुठे?
तापाच बाकी आहे बाई. कोथिंबीर कापलं ना.
हे बघा, ही काय हरभऱ्याची भाजी सोनू, ही तुम्हीच तर आणली, तीच तुम्हाला आता मी करून खाऊ घालते.
हा. बर.
तुम्हाला आवडते ना?
तुमचेच गहू तुम्हाला झालो जीव, अशी गोष्ट झाली ती आता.
हा.
तर मस्त उकळी येऊ द्यायची आणि याला आपण आता बेसन पीठ लावणार आहे. बेसन पीठ लावलं की मग हे मस्त उकळी वगैरे आली त्याच्यात टाकून द्यायची भाजी. तर बघत राहा व्हिडिओ तुम्ही. तर अजून याला काही उकळी आलेली नाहीये, तोपर्यंत आपण भाजी कापून घेऊ. आत्ताच मी भाजी स्वच्छ धुवून आणलेली बघा. भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि हिला कापून घ्यायचं. मग तिला बेसन पीठ पण मस्त लागतं आहे नाही?
हा, ते थोडं बेसन पीठ चोळून घ्यायचं.
तसं नाही म्हणले मी, बेसन पीठ ला चांगलं लागतं ना कापून घेतल्यावर.
हा, छान लागतं. हा, मस्त लागतं.
भाजी पण लवकर शिजते.
आपण ऑइल भाजी कशी करतो तशी लागते ही भाजी. बारीक कापतो.
तर बघा भाजी मस्त कापून घेतली मी. आता आपल्याला बेसन पीठ लावायचंय. इकडे बघा, याला पण छान उकळी आलेली आता. भाजीच्या क्वांटिटीनुसार बेसन पीठ लावायचं त्याला. बघा बेसन पीठ मस्त मिक्स करून घेतलं मी भाजीला. आता इकडे बघा, याला पण मस्त उकळी आलेली आता. भाजी टाकून घेऊ. खूप छान लागते म्हणे आई त्या भाजी, त्याच्यामुळे ट्राय केली. तुम्ही पण ट्राय करून बघा, खाऊन बघा आणि कमेंट करून मला सांगा कशी लागते.
ते टाकून त्या ताटात ते पाणी पण धुवून टाक मस्त बेसन पीठ त्याला खाली, ते पण वाया जाऊ नको.
तर बघा ही भाजी मस्त शिजवून घ्यायची. खाली बेसन बेसन पीठ आपण त्याच्यात टाकू.
ते ताट.
तर बघा इकडे आजी आणि आई बसलेल्या आहेत जेवायला. कशी झाली मग भाजी आजची?
एक नंबर छान झाली, एक नंबर.
आजी कशी झाली?
भाजीला चांगलं आहे, चवदार.
चवदार झाली का?
हा.
तर तुम्ही पण रेसिपी ट्राय करून बघा.
आणि कोशिंबीर आहे, कोशिंबीर खासे.
हे बघा कोशिंबीर आवडली तुम्हाला?
हा. हा, शाळूची भाकरी आहे, लिंबू मिरची आहे.
लिंबू मिरची पण बनवली होती आम्ही.
हा.
या मग जेवायला. तर आजीचं आणि त्यांचं जेवण झालेलं आहे. आता यांची पंगत बसली.
या जेवायला.
या जेवायला.
ये जेवायला.
कशी झाली भाजी मग?
खूप छान झाली.
मस्त झाली.
एक नंबर.
एक नंबर.
सोनू
कोशिंबीर पण एक नंबर.
थांबले का?
हे बघा, एक नंबर याच्यामुळे झाली. तुम्ही बघितली ती कोशिंबीर किती केली होती निकिताने आणि पूर्ण संपली.
आणि भाजी बघा किती गेली होती, सगळी संपली.
ती पण संपली.
भाकरी बघा सगळ्या संपल्या. म्हणजे याच्यावरच समजतं किती चविष्ट स्वयंपाक झाला होता.
हा.
तर चला, श्री स्वामी समर्थ.
श्री.